एक मंत्र म्हणून दाख आणि त्याला मराठीमध्ये कसं काय उल्लेख करतात तो पण आम्हाला सांग तुझ्या भाषेमध्ये. आणि तू आता मंत्र म्हणून दाख एक मला.
हरिः ॐ स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही मी बसलोय असं निवांत आणि सकाळ सकाळ मित्रांनो थंडी तर सगळीकडे आहे सध्या. आणि तुम्ही थंबनेल पाहिला असन का आपलं म्हणजे संस्कृतमध्ये आणि त्या शब्दाला मराठीमध्ये काय म्हणतात काय, म्हणजे हे बघा हे पुतणे याला म्हणजे संस्कृत येतं मित्रांनो. संस्कृत आजकाल म्हणजे शिकायला पाहिजे, एकदम भारी असं संस्कृत असतंय. आणि याने म्हणजे हो संस्कृत याला भरपूर येतंय, म्हणजे यांनी थोडं शिक्षण घेतलेलं आहे संस्कृतचं. आणि ह्यो आपल्याला संस्कृतमध्ये आता शब्द सांगेल आणि त्याच्यात मराठीमध्ये बी सांगेल, त्या संस्कृतचा शब्द झाला का मराठीमध्ये सांगून जाईल. आणि तुम्ही चांगला या व्हिडिओला सपोर्ट करा. आणि बघा ह्यो मित्र म्हणजे माझा पुतणे आहे, मित्रच म्हणतोय ते आपला आता कंटिन्यूमध्ये म्हणायला झालं मित्र मित्र, पण हो आपला पुतणे आहे आणि याला भरपूर असं संस्कृतमधले शब्द येतात मित्रांनो. हे संस्कृतमधले शब्द आता तुम्हाला सांगन आणि मराठीमध्ये कसं विश्लेषण करतोय काय तुम्ही ऐका. आणि तो कितवीला आहे काय सांगन आणि पूर्ण नाव सांगतो आता तुझं.
माझं नाव अनिकेत जगदीश बटुळे, राहणार प्रभुवाडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
हां
शाळेचे नाव श्री प्रभू स्वामी समर्थ विद्यालय, प्रभुवाडगाव, जिल्हा अहमदनगर,
आणि
पोस्ट खामपिपरी.
बरं ठीक आहे. तू आता आपल्याला नाही का ह्या व्हिडिओमध्ये तू काय सांगणार आहे बुवा ते सांग बरं आम्हाला.
मी सांगणार आहे की संस्कृतमध्ये आपण जे बोलतो ते मी मराठीमध्ये पण सांगणार, संस्कृतमध्ये पण सांगणार.
हा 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 बरं, तू आता आम्हाला नाही का एक वाक्य संस्कृतमध्ये सांगायचं आणि त्याच्यात मराठीमध्ये त्याला काय म्हणते ते सांगायचं.
म
आता तू नाही का आम्हाला मस्त सांग आता. हां सांग.
मम नाम अनिकेतः अस्ति, म्हणजे माझं नाव अनिकेत आहे.
हां हां
मम परम मम परम मित्र सार्थकः अस्ति, म्हणजे माझा सर्वात आवडता मित्र सार्थक आहे.
थांब किटा लावू नको. हां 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 ओके ओके, एक नंबर. ते डबल म्हणून मग दाख मित्राचं मित्राचं म्हणून दाख परत.
मम परम मित्र सार्थकः अस्ति, म्हणजे माझा मित्र सगळ्यात आवडता मित्र आयुष आहे.
हां वा वा, एक नंबर. बघा मित्रांनो एक म्हणजे हां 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 पुढचा.
अं,
जर आणखीत आपल्याला जर आपल्या गावाचं नाव प्रभुवाडगाव आहे, माझ्या गावाचं नाव प्रभुवाडगाव आहे, ते संस्कृतमध्ये सांग बरं तू.
मम ग्रामस्य नाम प्रभुवाडगावः अस्ति. म्हणजे माझ्या गावाचं नाव प्रभुवाडगाव आहे.
हां, वा वा. अजून
अजून
आता तू आम्हाला नाही का संस्कृतमध्ये एक छोटासा तो या पद्धतीनं एक मंत्र म्हणून दाख आणि त्याला मराठीमध्ये कसं काय उल्लेख करतात तो पण आम्हाला सांग तुझ्या भाषेमध्ये, आणि तू आता मंत्र म्हणून दाख एक मला.
हरिः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः. म्हणजे चार वेद आहेत, अथर्ववेद, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद.
हे चार वेद आहेत असं आहे का मित्रांनो?
हो.
बघा, म्हणजे याच्या भरपूर असं पाठांतर आहे आणि संस्कृती त्याचा म्हणजे अभ्यास चालू आहे आणि याला अजून भजनाची पण आवड आहे. आता त्याला मी बोललो भजन म्हणून दाख, ते मला इथं मृदुंग नाही काय नाही, पण नक्की तुम्हाला ह्या छोट्याशा याच्या आवाजामध्ये तुम्हाला एक भजन म्हणून दाखवन. आणि अजून काय येत असेल तर आम्हाला सांग तू. बरं, तुझ्या वडिलांचं नाव जगदीश आहे बरं का, आणि तू संस्कृतमध्ये कसं म्हणणार कसं म्हणणार आहे मला सांग बरं.
मम पितृनामः जगदीशः अस्ति.
बरं, आईचं?
मम मातृनामः ज्योतिः अस्ति.
मित्रांनो, यांनी भरपूर असं संस्कृतमध्ये सांगितलंय आणि आणखी तू आम्हाला अजून असं काही सांगू शकतो का पुढच्या व्हिडिओमध्ये जर आपण म्हणलं बुवा?
हो.
काय बरं, काय सांगशील अजून?
ओवी, लघुसिद्धांत कौमुदीचं संज्ञा प्रकरण.
हां, लघुसिद्ध लघु सिद्धांत संज्ञा प्रकरण म्हणजे संस्कृतमध्ये असतं हे सगळं पूर्ण मुपाट आहे का?
हो, पुर मुपाटे सर. हो.
मित्रांनो, त्यांनी खरंच एकदम भारी असा प्रयत्न केला आणि त्याला जमत पण आहे आणि तो अजून पण शिक्षण संस्कृत करतोय घरी तो बसून आणि मस्त असं केलंय त्यांनी. आणि जास्तीत जास्त मित्रांनो म्हणजे आजकाल हे संस्कृत राहिलं नाही आणि म्हणजे राहिलं आहे आणि पण त्यांनी नाही का श्री संत वामन भाऊ यांचा गड आहे, तुम्हाला तर माहिती आहे, श्री क्षेत्र गहिनाथ गड, आणि त्यां त्यांची इथं त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि काही कारणास्तव तो गावाकडे आलेला आहे, त्याच्यामुळं त्याला पुढचं शिक्षण जमलं नाही.
आरती. बुवा.
आणि पण मित्रांनो पण तुम्हाला सांगतो असं तुम्हाला नवीन नवीन तो अजून आरती वगैरे त्याला भरपूर असं येतंय आणि ह्या व्हिडिओला तुम्ही जर सपोर्ट केला तर नक्की तुम्हाला पुढचा व्हिडिओ येणार आहे आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि तुमच्या लहान लेकराला पण दाखवा असाच आपला व्हिडिओ.
अ बुवा. वामन भाऊची आरती. आरती.
आणि अजून त्याला आरती वगैरे भरपूर येतंय असं. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ इथंच शेवट करू आणि असंच नवीन व्हिडिओमध्ये भेटू आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.
बुवा बुवा बुवा
चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हरी, राम राम.
बुवा बुवा.